नमस्कार आज कुठली बैल आणली?
नमस्कार. महाकाल आणि लार आहे.
महाकाल महाकालनं हवा केलेली जुन्यातला आमच्या ओळखीचा बैल आहे चांगला.
येडीवचा हम्म
लारा कसं पे नियोजन पायऱ्याचं
आहे चांगलंच झालंय नियोजन पाहुण्याचा बैल आपल्या.
होय राजा आणलाय आणि सरजा पण आणलाय.
सर्जा रुबाब बी आहे तिथे सगळे सगळे आहे त्यात घरचं मग भागात मैदान काढ काढलीच पाहिजे बैल बाहेर.
सगळीच आणली त्या घरचं मैदान आहे इकडून. हा पैर
पहिरा आहे तिथं राजाला तो चिक्या आहे.
हा.
त्याचा पंचावन्न लाखाचा चिक्या आहे.
हायला. बरं भैया कुठला बैल आणला आज तो का
भाऊ
पलीकडं आहे कुठं मानला दिसला नाही झालाय तिकडं आहे मग तिकडं जाऊया कडूचा पुष्पा पण दाखल झालाय आज कोणा सांगा पायरा आहे?
आज इकडला आहे नानांनीच पायरा केला कराडचा हो
नानाने केलाय झालाय नमस्कार आज कसं नियोजन लावले
माही
आज आहे चांगला आहे टॉपचा आहे
चांगलं म्हणजे मोठं नियोजन आहे तुमचं कळायला.
होय होय भागातला आहे म्हणल्यावर जरा तेवढंच चालायचं
बागातलं मैदान हा? नाग्याला आता नाही ना बाहेर फिरवत
नाग्याला जरा लंगाडतोय म्हणून जरा विश्रांती ठेवलाय.
हा हा. कुठल्या गावचा पायरा
आयनवाडी कुंडलचा
क्विंटलचा आहे
कुंडलचा आहे कुठला बैल
काजू
काजू
काजू का
दारपुडीचा सर्जा
तो सरजा आहे का आज कोणा पाहणार आहे
माल
आज बागातलं मैदान तुमच्या राजाला घेऊन आला. आज कसं नियोजन लावलं राजाचं?
राजा सागर मधले
सागर मधने लावले होय. चांगला असेल मग.
राजा बघतो
होय, आज कोणा संग पायरा? होय.
नाव नांद्या.
कुठल्या गावचा?
आंबवडे.
आंबवड्याचा. आज कोणा संग पायरा?
आज करोडी
होय. नमस्कार आज कसं नियोजन आहे?
नमस्कार. आज येजू ड्रायव्हरने नियोजन केलं.
हा.
नियोजन मोठं आहे हा.
होय चाल
बाहेर गाडी
वजे
वाजेर कुठल्या गावची बैल रेठरे बुद्रुक रेठरे बुद्रुक आज कसा पायरा केला
कोण
पैरा सोनसळचा सोनसळ
हा होय हे आपल्या येते का?
सोनसळ न- नाव काय हो?
राया.
राया
ह्याचं आणि ह्याचं?
तिचं काय माहित नाही बाबा.
माहित नाही.
काळ्याचं?
काय नाव आहे ते बैलाचं?
दोन्ही बी वडगावचीच काळ्याचं नाव काय?
हो दोन्ही कोडा त्याचं नाव गाजा
गजा.
गजान तो काळा
काय नाव काय रे ते काय माहित नाही ते मित्राचा ब- हो
होय जोडीदाराचं आहे आज पायऱ्याचं नियोजन
पायऱ्यात नियोजन एक अं, मुंबईचा बैल आहे.
होय चालतं
लाल्या लाल्या
हा
नाल्या
आज कुणा संग पाहणार आहे
आज रणवीर आहे पुण्याचा
रणवीर आहे कुठल्या गावचा
पुण्याचा.
पुण्याचा
पुण्याचा रणवीर. चालतंय, शुभेच्छा.
संभाजीनगरचा हिंदकेसरी लक्कन आजच्या वडगाव मैदानात दाखल झालाय बघा.
दाखल झालाय बघा
लक्कन फाटी दाखवाय निघालाय.
आज कुणा संग नियोजन केलंय भैया?
बघू भाऊनी केलं नियोजन
भाऊंनी केलंय.
फाटी दाखवाय निघाला.
कदम यांचा तेजा आजच्या मैदानात दाखल झाला बघा तेजा. सरच्या पण मैदानात दाखल झाला बघा आजच्या वडगाव मैदानामध्ये. सरच्या. शिवराज इंगोले यांचा लखन आजच्या वडगाव मैदानात दाखल झालाय बघा. लखन. छत्रपती संभाजीनगरचा देवाबाई आजच्या वडगाव मैदानात दाखल झालाय बघा.